Audio Jungle.
B S four न्यूजच्या बातमीपत्रात सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. मालेवाडा येथे महाराष्ट्र दिन साजरा. मालेवाडा येथील उच्च प्राथमिक शाळेत शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष विलास मेश्राम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर ग्रामपंचायत कार्यालय मालेवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून राखी इंगोले यांच्या हस्ते ध्वजारोहण करून महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामसेवक तायवाडे साहेब, उपसरपंच फुलचंद मेश्राम, सदस्य मनोहर वानखेडे, सदस्य मंगेश तळणकर, दिनेश सहारे, ज्ञानवंती ढुमणे, स्मिता बावणे, दुर्गा सहारे, अरुण रामटेके, मुख्याध्यापिका शीला रोडे, शिक्षिका वर्षा चापले, भुमेश्वरी सातपुते, शिक्षक विजय मेश्राम, शिक्षक दीक्षित, ग्रामपंचायत कर्मचारी विकास गोवारदीपे व अमोल भोयर यांची यावेळी उपस्थिती होती. बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.